मातोश्री, काय बनवलंय आज या राजकुमारांसाठी?
पिठी आणि भाकरी.
अहो मातोश्री, आपल्या राज्यामध्ये म्हणजे कणकवलीमध्ये शरीर सौष्ठव स्पर्धा आयोजित करण्याचं म्हणत आहोत आणि त्यामध्ये प्रथमतः या राज्याचे राजकुमार म्हणून मी स्वतः सहभाग घेणार आहे. काय म्हणणं आहे तुमचं?
हो, हाडाची काड आणि बोचाचं तुंतुन झालंय तुमचं, आणि काय करणार तुम्ही स्पर्धा?
अहो मातोश्री, म्हणजे मी काय करावं म्हणजे मी धष्टपुष्ट आणि बॉडी बिल्डिंग मध्ये खूप अव्वल येईल.
ही पिठी आणि भाकरी.
अहो मातोश्री, पिटी खाऊन कोण झालंय? मग मला तर वाटतं डाएट मध्ये जे पांढरी कसली पावडर अशी घुसळून घुसळून पितात ना, त्या जागी भाकरीचं आणि कोदाचं पीठ जर दुनियेने खाल्लं तर ती धष्टपुष्ट होतील.
होतील, एवढी दुनिया धष्टपुष्ट झाली, नाहीतर कुडीत काय अक्षता म्हणून पेरायचे शेतात काय? पिठीच खायची नि भाकरी.
अहो मातोश्री, तुमचं म्हणणं अगदी योग्य आहे, परंतु ही पेटी आपलं पोट मोठं करते की ज्यामुळे आपण स्लिम म्हणजे असे आकर्षक राहत नाही. आणि असं पोझ्याचं पोट घेऊन मी कशी बरं कुस्ती खेळणार मला सांगा? कसा बॉडी बिल्डिंगला? जर मला वाटतं छातीच्या जागी पोट पुढे आलं तर छाती इकडे दाखवायची का?
पिठी खाऊन कोणची पोट पुढे येत नाही नि छाती. पिठी खाऊन तर बघा.
अहो, पिटी खाऊन एक वेळ आपण पुर पुर करून तोफा चालवू शकतो, जसे माझे पिताश्री चालवतात.
मग त्यांच्या जागी तू चालव.
मग मला वाटतं शरीर सौष्ठव नाही, परंतु पादण्याच्या स्पर्धेमध्ये राज्यामध्ये अव्वल येऊ शकतो.
एक नंबर येईल तुझा.